नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत कलाकंद. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, दोन चमचे मिल्क पावडर, पाव वाटी साखर, दीडशे ग्रॅम पनीर. चला करूया. सगळ्यात आधी आपण हे दूध थंड आहे त्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपण गॅसवर ठेवलं आहे उकळायला आणि ह्याला सतत हलवत राहायचं. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहेत आणि आपण सतत हे हलवत राहायचे, नाहीतर आपलं खाली लागेल, कारण मिल्क पावडर घातलेली आहे त्यामुळे ह्याला थोडंसं आटवून घ्यायचं आपल्याला. आता हे दूध आपलं खूप चांगलं उकळी आलेली आहे. आता आपण हे जे पनीर आहे ते बारीक करून घेतलं आहे आणि हे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत दुधामध्ये. हे सतत हलवून घ्यायचं आपण, चांगलं जरा घट्ट होस तोपर्यंत. आता हे आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत. त्याच्यामध्ये तूप घालणार आहे एक चमचा.
आता हे आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडी साखर घालून घेऊ. साखर तुम्ही तुमच्या गोडीनुसार आणि किती क्वांटिटी आहे त्यानुसार घेऊ शकता. मी थोडी घातलेली आहे, दोन तीन चमचे घातलेली आहे साखर. पोहे खायचे तीन चमचे. आता ह्याच्यामध्ये आपण विलायची पण घालणार आहोत, कुटून घेतलेली आहे विलायची. तर हे बघा आपलं कलाकंद होत आले. एक अजून दोन मिनिटं आपण थोडंसं परतून घेऊया. आता हे बघा सतत आपण हलवून घेतलं परतून, त्याचा छान गोळा तयार झाला आहे. आता हे आपलं तयार आहे. आता आपण हे भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ह्याला आपण तूप लावलेलं आहे पूर्ण भांड्याला आणि आता आपण त्याच्यामध्ये आपण हे काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण हे असं एक साईडला पूर्ण सेट करून घेऊया. आता हे आपण भांड्यामध्ये असं सेट केलं आहे. त्याच्यावरती आपण गार्निशिंगसाठी पिस्ता घालणार आहोत. आता हे आपण फ्रीजमध्ये एक पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देणार आहोत थंड व्हायला. त्यानंतर आपण कट करून बघूया. आता हे आपलं कलाकंद सेट झालं आहे. आता आपण हे कट करून घेऊया.
अशा प्रकारे आपली मलाई बर्फी तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी MITH-MIRCHI चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.